दररोज लावून घ्या. नमस्कार मंडळी, आम्ही सरकुरकर संदेश सावळे यांच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, एक नम्रतेची विनंती आहे तुम्हा सगळ्यांना. तर बघा, माझ्यासमोर जे बसलेले आहेत ते संदेश सावळे म्हणजेच आमचे सोमादादा.
YouTube family hi.
हे आमचे रील स्टार आहेत. हे सोमादादा जे आहेत ना, तर यांच्याकडून शिकण्यासारखं भरपूर आहे. तर बघा, आजकालच्या जगामध्ये लोकांकडं कर्ज झालं म्हणून, पैसा पाणी नसतो म्हणून बरेच जण आत्महत्या करतात किंवा बरेच जण आपलं जीवन संपवतात छोट्या छोट्या कारणांवरनं. पण आमच्या सोमादादाकडनं घेण्यासारखं भरपूर काही आहे. यात म्हणजे मेन पॉईंट सांगते तुम्हाला, आमच्या सोमादादांना, आम्ही त्यांना सोमादादा म्हणतो, त्यांचं ॲक्च्युअलमध्ये नाव संदेश दादा आहे, संदेश सावळे नाव आहे त्यांचं. तर सोमादादाला आमच्या बघा, दिसत नसूनसुद्धा घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या अगदी चोखपणे पार पाडतात. उदाहरणार्थ आम्ही शेतकरी आहोत, त्यामुळे शेतातली सगळी कामं आमच्या सोमादादाला जमतात आणि सोमादादा म्हशीला पाणी पाजण्यापासून वैरण काढण्यापर्यंत सगळी कामं बघतात घरातले. तसं तर सोमादादाचे पप्पा सगळं करतात, पण सोमादादा सगळी मदत त्यांना करतात. तर कधीतरी तुमच्यासोबत तो सोमादादाचा तो प्रवाससुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहोत आम्ही. तर आज लाईव्ह येण्याचं कारण असं आहे की सोमादादाने आपल्या खूप मेहनत करून हे रील्स वगैरे बनवतात. तर माझं इतकंच म्हणणं आहे की त्यांच्या या चॅनलला तुम्ही सपोर्ट करा, त्यांच्या या मेहनतीला तुम्ही मेहनतीचं त्यांच्या त्यांना फळ द्या, लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हो, सोमादादाला जर तुम्हाला भेटायचं असेल, सोमादादाशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर सोमादादाचा नंबर मी एका रील्समध्ये टाकलेला आहे, तर तिथं तुम्हाला नंबर भेटेल. आणि या लाईव्हमध्ये सुद्धा सोमादादा तुम्हाला नंबर सांगतील. तर सोमादादा, तुमचा नंबर सांगता का?
यूट्यूब फॅमिलीला माझा नमस्कार, संदेश सावळेचा.
हां, बोला दादा.
माझा कॉन्टॅक्ट नंबर घ्या, 8605805091. कुणाला माझ्याबरोबर रील काढायचे असले, फोटो काढायचे असले तर कॉन्टॅक्ट करा. मी असतोय निवांतच, काय अडचण नाही. शेतीत कामं बघत बघत आपण करतो.
तर सोमादादा, एकदा गॉगल काढा तुम्ही. तर बघा, आपले सोमादादाचे जे डोळे आहेत ना, ते लहानपणी सोमादादा असे जन्मताच डोळ्याला दिसत नाही असं नाही. लहानपणी त्यांच्या डोळ्याला कशाच तरी इन्फेक्शन झाल्यामुळे सोमादादाला दिसत नाही, तरीसुद्धा सोमादादा मोबाईल चालवतात, रील्स करतात आणि घरातले सगळे कामं पार पाडतात. त्यामुळे तुम्हा यूट्यूब फॅमिलीला माझा इतकाच सांगण्याचा उद्देश आहे की यूट्यूब फॅमिलीने आपल्या सोमादादाला भरपूर सपोर्ट करा. भरपूर मेहनत केलेली आहे सोमादादानी. तर बघा, आधी चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि या रील्ससुद्धा शेअर करा. सोमादादाला कोणासोबत रील्स करायची असेल, सोमादादासोबत तुम्हाला रील्स करायची असेल तर सोमादादाला कॉन्टॅक्ट करा तुम्ही. सोमादादा येतात किंवा सोमादादाकडे तुम्ही या. तर सोमादादा, तुम्हाला काय बोलायचं आहे यूट्यूब फॅमिलीला बोला.
माझी एवढीच नम्र विनंती आहे, माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आपले जास्तीत जास्त भरभरून प्रेम द्या आपल्या व्हिडिओला.
हां, तर यांच्याकडून भरपूर काही घेण्यासारखं आहे.
मी लाईव्ह मध्ये परत बोलतो.
तर लोकांकडं सोमादादा इथून पुढे आता रोज लाईव्ह दिसणार आहेत तुम्हाला, कारण इतके दिवस त्यांना माहीत नव्हतं लाईव्ह कसं जायचं असतं ते. तर आता आजपासून तुम्हाला सोमादादा लाईव्ह दिसणार आहेत. पण तुम्हाला सगळ्यांना एवढीच नम्रतेची विनंती आहे की सोमादादाला सपोर्ट करा. आणि हो, या माणसाकडून भरपूर काही शिकण्यासारखं आहे. फक्त डोळे नाहीत म्हणून हे जीवनाचं त्या रागराग करत नाहीत. त्यामुळं पूर्ण जगाला सुद्धा संदेश देण्यासारखं भरपूर काही आहे. त्यामुळे त्यांचं नाव संदेश सावळे असं ठेवलेलं आहे. <laughs> संदेश सावळे, आणखी काही तुमचा अनुभव शेअर करा.
नाही, परत लाईव्ह मध्ये आपण शेअर करू.
पब्लिक तर संदेश सावळे हे आहेत ते संदेश सावळे आपले जे रुटीन आहे ते कधीतरी तुमच्या लाईव्ह बरोबर शेअर करतील तुमच्यासोबत मंडळी. त्यामुळे संदेश सावळेला सबस्क्राईब करा, त्यांच्या व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा. कॉमेडी व्हिडिओ आमचे दादा शेअर करत असतात. तर संदेश सावळे, तुम्ही जगाला चांगला काय संदेश देणार आहात? बोला दादा.
पुढच्या लाईव्ह मध्ये आपण चांगला संदेश देऊ. आता आपण जरा
थोडंसं तुमचं रुटीन दाखवा, तुम्ही घरामध्ये काय करता, काय काय कामे करता किंवा तुम्ही
आपण समदेच कामे करतो, शेतातले, घरातले. पाणी आणण्यापासून आपण शेतातले दारे धरतो.
हां, दारं धरण्यापासून सगळं काम करतो आमचा दादा.
आपला ऊसाचे दारं धरतो, कामे करतो. आपलं काय रुटीन रेग्युलर आहे ती काम आपण करतो. असं बसून नाही, असं नाही ते नाही.
हां, म्हणजे यांच्याकडनं काय घ्यायचंय तुम्हाला लक्षात आलं का मंडळी? बघा तुम्ही, यांच्या फक्त एका डोळ्याने थोडंसं अगदी दिसतंय त्यांना, कारण डोळ्याने अजिबातच त्यांना दिसत, तरीसुद्धा गाडी चालवतात, तरीसुद्धा शेतातली दारं धरतात, वैरण पाणी, जनावरं पाणी पाजणं, घरातली जे काही कामं आपले पुरुष करतात ते सगळं करतात. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी आमच्या दादांना भरभरून प्रेम द्या. दादाच्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
चला मंडळी, सोमादादा पुढच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह येणार आहेत. आजपासून आता सोमादादा लाईव्ह येणार आहेत. तर चला, तुमचे काही प्रश्न असतील तर सोमादादाला कॉन्टॅक्ट करून विचारा किंवा तुम्ही कमेंट करून सुद्धा विचारू शकता. तर चला मंडळी, बाय बाय.
चल सोमादादा, जाता जाता आपल्या ऑडियन्सला काय सांगणार? आपल्या यूट्यूब फॅमिलीला काय सांगणार आहात?
युट्यूब फॅमिलीला सध्या तर मी काय सांगत नाही आता. पुढच्या लाईव्ह मध्ये आपण बोलू बरंच.
हां, सोमादादा थोडं थोडं हळूहळू.
आपले शेअर करू, शेत बीत समजा दावूया आपण काय करतो.
हां, सोमादादा तुमच्याबरोबर शेती शेअर करतील, त्यांचे शेत दाखवतील, त्यांचं कामाचं जे रुटीन आहे ते सगळं दाखवतील लाईव्हमध्ये.
ते दावू आपण.
त्यामुळे सोमादादाला जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांनी शेअर करा, फॉलो करा आणि त्यांचं जे चॅनेल आहे ते पूर्ण जगभरात फेमस होऊ द्या. तर चला मंडळी, पुन्हा भेटू अशाच एका छानशा लाईव्हमध्ये. त्यामध्ये तुम्हाला सोमादादा त्यांचं शेत दाखवतील, त्यांचं काम दाखवतील. तर चला बाय मंडळी, बाय एव्हरीवन. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा लाईव्हमध्ये. तोपर्यंत मस्त खावा, मजेत राहावा.
धन्यवाद.
आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. चल दादा, बाय करा. Bye YouTube family.
Bye YouTube family. किती?